नमस्कार. 15 ऑक्टोबर हा वाचन प्रेरणा दिन असतो. APJ Abdul कलामांनी वाचनाची सवय विद्यार्थ्यांना लागावी म्हणून बरेच प्रयत्न केले, म्हणून आपण सगळ्यांनी वाचलं पाहिजे. आज मी तुम्हाला एका सुंदर पुस्तकाबद्दल सांगणार आहे. माझ्या हातात आहे कर्मवीरायण. हे अजित पाटील यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे अगदी सामान्यातला सामान्य मनुष्य सुद्धा असामान्य काम करू शकतो, असं या पुस्तकाचं वैशिष्ट्य. या पुस्तकाचे लेखक खुद्द अजित पाटील हे कर्मवीर भाऊराव पाटलांचे नातू असल्यामुळे कर्मवीर भाऊराव पाटील हे लहानपणापासून त्यांचे विचार, त्यांच्या सवयी या सगळ्यांना त्यांनी जवळून अनुभवल्यामुळे अत्यंत हृदयस्पर्शी प्रसंग या पुस्तकात त्यांनी नोंदवलेले आहेत. आणि या पुस्तकाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सर्वांना आवडणारी, भावणारी अशी भाषा या पुस्तकात आहे. त्यामुळे हे पुस्तक अत्यंत वाचनीय झाले. कर्मवीर भाऊराव पाटील यांना शिक्षण महर्षी असं म्हणतात. आणि हे शिक्षण महर्षी म्हणजे काय, तर महाराष्ट्रातील 10 लोकांना आपण प्रश्न विचारला ना, कोणत्या शाळेत शिकलात रे, त्यातले 7 ते 8 लोक असं उत्तर देतात की मी रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी आहे. म्हणजे ही रयत शिक्षण संस्था नक्की काय, कोठे आणि ती कोणी स्थापन केली, ह्याचं सगळं वर्णन म्हणा किंवा त्याच्या अगदी रोचक असे प्रसंग या संस्थेच्या स्थापनेबद्दलचे यात आहेत. स्वतः कर्मवीर भाऊराव पाटील फारसं शिकू शकले नाही, स्वतः 6वीत नापास झाले, खूप प्रयत्न करून सुद्धा पास होता आलं नाही. ही सल त्यांच्या मनात कायम राहिली आणि म्हणूनच मी शिक्षण क्षेत्रात काहीतरी करीन असं त्यांनी ठरवलं आणि या रयत शिक्षण संस्थेचा, खऱ्या अर्थाने रयतेची संस्था असलेल्या शिक्षण संस्थेचा हा वटवृक्ष त्यांनी उभा केला असं या पुस्तकात आहे. अनेक संकटांना सामोरं जात, संघर्ष करत या संस्थेची उभारणी झाली. पण तरी सुद्धा अत्यंत गमतीशीर प्रसंगही या पुस्तकात आहेत. लहानगा भाऊराव जेव्हा रस्त्याला उभा होता आणि काही प्रोफेसरांची एक सहल चालली होती, अचानक गाडी पंक्चर झाली आणि त्यांच्या पुढे काही उपाय नव्हता, जवळ स्टेपनी नाही. पण या लहानग्या भाऊरावांनी त्यांना एक उत्तम कल्पना सुचवली. त्यांनी त्या टायरमध्ये ऊसाचं पाचट भरलं आणि तो टायर दोरीने बांधला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही सोय होईपर्यंत सावकाश जा. म्हणजे अशा भन्नाट कल्पना या भाऊरावाच्या डोक्यात होत्या आणि याच भन्नाट कल्पनांचा पुढे त्यांना फार उपयोग झाला. भाऊरावांच्या आयुष्यातला एक वाईट प्रसंग असं ते सांगतात की ते जेव्हा मामाबरोबर शाळेसाठी चालले होते, शाळेत प्रवेश घेण्यासाठी, तेव्हा एक विधवा स्त्री त्यांना आडवी गेली आणि सगळेजण बोलायला लागले की आता तुझ्या शिक्षणाचं काही खरं नाही. आणि खरंच पुढे जाऊन भाऊरावांचं शिक्षण सुटलं. त्यावेळी त्यांच्या मनात खूप ही वाईट आठवण म्हणून सारखी सलत असे. त्यावेळी भाऊरावांनी ठरवलं की या विधवा स्त्रीचा नाही तर माझ्या करंटेपणाचा हा दोष आहे आणि हे सगळं माझा अपराधीपणा, पश्चाताप धुवून काढण्यासाठी मी शिक्षण क्षेत्रात असं काम करून दाखवीन की ती विधवा स्त्रीच माझ्यासाठी खरी भाग्यदायी ठरली आहे. आणि म्हणून हा प्रसंग यात सुंदर अजित पाटलांनी आपल्यासमोर उभा केलाय. अशी सुंदर उदाहरणं यात आहे. ते प्रचंड धाडसी होते. नदीत पोहताना प्रत्यक्ष सुसर समोर आली तरी तिला फाटा मारून ते नदी पोहून गेले. अशाही प्रसंगांचं वर्णन या पुस्तकात आहे. त्यामुळे असं सुंदर पुस्तक तुम्ही वाचू शकता. कर्मवीरायण सध्या माझं नुकतंच वाचून झालंय. आणि या वाचन प्रेरणा दिनानिमित्त आपण वेगवेगळी पुस्तकं, आपल्या आवडीची पुस्तकं आपण वाचायची असतात. फक्त चरित्रच नाही तर गमती जमतीची पुस्तकं आपण वाचू शकतो. त्यानंतर छोट्या छोट्या कथा वाचू शकतो, बोधकथा, संस्कार कथा, त्यानंतर जातक कथा, बोधिसत्वांच्या कथा, पंचतंत्रातील गोष्टी, अकबर बिरबलाच्या गोष्टी, या इसापनीती, या सगळ्या गोष्टी छोट्या मुलांना वाचण्यासारख्या आहेत. ज्या मुलांना भूतांच्या गोष्टी आवडतात त्यांचा द. मा. मिरासदारांच्या ज्या गमतीशीर भूतांच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण वाचू शकतो. त्यानंतर ज्या रहस्य कथा असतात त्या रहस्य कथाही आपण वाचू शकतो. त्यामुळे मुलांनो खूप वाचा, खूप शहाणे व्हा, मोठे व्हा. वाचल्याने सगळे मोठे होतात आणि आपल्यातला जो सामान्य माणूस आहे तो असामान्य होतो केवळ वाचनामुळे. म्हणून APJ Abdul कलामांचा जो जन्मदिवस आहे तो आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करत असतो.